स्वरतरंग कार्यक्रमामुळे वर्धा शहरातील वाहतुकीत बदल. वर्धा जिल्हा पोलीस विभागाच्या वतीने स्वरतरंग 2025 हा रसिकांसाठी पर्वणी ठरणारा बहारदार कार्यक्रम शनिवार दिनांक 22 रोजी सायंकाळी वर्धा शहरातील लोकविद्यालयाच्या मैदानावर आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमादरम्यान वर्धा शहरातील शांतता व सुव्यवस्था कायम राहावी, तसेच आम नागरिकांना कुठल्याही अडचणींना सामोरं जावं लागू नये म्हणून वर्धा शहरातील काही मार्गावरील वाहतूक व्यवस्थेत पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांच्या सूचनेनुसार बदल करण्यात आलाय. वर्धा शहरातील गर्जना चौक ते साईनगर चौक हा मार्ग कार्यक्रमस्थळी पोहोचणाऱ्या VIP व्यक्तींसाठी राहणार, तर वंजारी चौक ते आर्वी नाका चौक हा मार्ग सर्वसामान्य व्यक्तींसाठी कार्यक्रमस्थळी पोहोचण्याकरिता खुला राहणार. पण संबंधित मार्गावर कुठल्याही अवजड वाहनाला दुपारी 3 ते रात्री 12पर्यंत एंट्री राहणार नाही. कुणीही संबंधित सूचनांकडे दुर्लक्ष करणे किंवा पाठ दाखवल्यास त्यांच्यावर कायदेशीर कार्यवाही केली जाईल. जनसंग्राम न्यूज, वर्धा.